श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व माझ्या माता भगिनी, मतदार बंधू, माझे युवक मित्रांना मनपूर्वक विनंती आहे की सध्या आपल्या प्रभाग क्रमांक 13मध्ये लवकरच महापालिकाची निवडणूक लागण्याची शक्यता असल्या कारणानं भारतीय जनता पार्टीकडून अनेक इच्छुक नगरसेवकासाठी इच्छुक असलेले अनेक पदाधिकारी सध्या गल्लीबोळात फिरताना दिसत आहेत. मी सर्व मतदारांना विनंती करतो, तसेच सर्व महिलांना, युवकांना विनंती करतो की आज जे काय आपल्या प्रभागात फिरत आहेत देखावा करत, मी काम करू शकतो, मी काम करणार, तर त्यांना एकच प्रश्न विचारा, गेल्या 4 वर्षापासून आपण कुठे होता? प्रभाग क्रमांक 13 मध्ये नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचे होते, 3 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे होते. आता त्यापैकी एक माजी शिवसेनेचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानं 3 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले होते. तर ते बिचारे माननीय सुनील कामत यांनी सध्या या जगात नाहीत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. पण जे काय नगरसेवक होते ते गेल्या 4 वर्षापासून, 5 वर्षापासून तर वार्डात काही काम केलेलेच नाहीत. अनेक तक्रारी आहेत त्यांचे. आणि जेव्हापासून प्रशासन लागलेली आहे तेव्हापासून तर गेल्या 4 वर्षापासून प्रभागात कोणीही विचारायला तयार नव्हते.
गेल्या 4 वर्षापासून मी स्वतःहून प्रभाग क्रमांक 13 मध्ये प्रत्येक समस्यावर मी स्वतःहून धावून जात होतो. आजही जात आहे, भविष्यातही जाणार. भले मी नगरसेवक राहीन नाही नाही राहीन किंवा होईन नाही होईन, परंतु मी जे काळजीनं काम करत होतो, आपला प्रभाग म्हणून काम करत होतो. मी गेल्या 30 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. आज काही लोक हिंदुत्वाच्या नावानं फिरत आहेत, काही लोक पैशाचे आमिष दाखवत आहेत, अनेक प्रकारे चालू आहे त्यांचा त्यांचा प्रयत्न. पण प्रत्येक नागरिकांनी त्यांना पहिले जा विचार की गेले 4 वर्षापासून आपण कुठे होता, आणि त्याचप्रमाणे अजून एक त्यांना विचारा की आपल्याला काय काय माहिती आहे या संदर्भातील. कारण ज्या माणसाला काय माहीतच नाहीये तो माणूस उभारला, परत त्याला 3-4 वर्ष तेच जाईल, माहिती घेण्यामध्येच त्याला 3-4 वर्ष जाईल. म्हणून जो प्रभागासाठी वेळ देणार आहे, जो प्रभागासाठी गेले 3 ते 4 वर्षापासून काम करत आहे, त्याला समस्येची जाणीव आहे, जो वेळ देऊ शकतो, ज्याला सगळ्या प्रकारची माहिती आहे, तशाच पदाधिकाऱ्याला तसेच कार्यकर्त्याला आपण या वर्षी नगरसेवकाची संधी द्यावी असे मी प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व मतदारांना विनंती करतो. मी तर इच्छुक आहेच, मी तर उभारणारच आहे. मी माझ्या वैयक्तिक जीवावर, वैयक्तिक हिमतीवर, माझ्या बुद्धिमत्तेने मी प्रभाग क्रमांक 13 मध्ये काम करतो. कोणती समस्या आली तर मी कोणाला दुसऱ्याकडनं फोन करायला लावून ते काम करत नाहीये. माझ्याकडे ते क्षमता आहे, ते बुद्धिमत्ता आहे, त्याला माहिती आहे, ज्या संदर्भातले कामाबद्दल मला माहिती आहे, मी स्वतःहून करू शकतो. म्हणून मी गेल्या 4 वर्षापासून प्रभागातील प्रत्येक समस्या मी स्वतःहून पुढाकार घेऊन मी काम केलेलं आहे. रस्त्याचं काम राहू दे, ड्रेनेजचं काम राहू दे, फोकस बंद असलेलं राहू दे, कोणतीही समस्या मी सोडवलेली आहे. त्याचप्रमाणे मला भविष्यात प्रभाग क्रमांक 13 साठी का चांगले काय संकल्पना आहेत, काय प्लॅनिंग आहेत, त्यानुसार मला काम करायचं आहे. म्हणून प्रभाग क्रमांक 13 सर्व मतदारांना मी कळकळीची विनंती करतो की आपण या वर्षी मला संधी द्यावी.
मी प्रभागासाठी पूर्ण वेळ देऊ शकतो. मला प्रभागाची पूर्ण समस्या माहिती आहेत, जाणीव आहे मला. आणि मी एक पत्रकार, एक सोशल वर्क गेल्या 30 वर्षापासून काम करत असल्यानं मला प्रत्येक क्षेत्रातील माहिती आहे. कोणतं काम कसं करायचं, कसं करून आणायचं ते काम. म्हणून मला यावर्षी संधी द्याल अशी तर मी आशा करतोच. त्याचप्रमाणे आपण कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण यावर्षी आपल्या प्रभागासाठी मला संधी द्यावी असे मी आपल्यासमोर एक कळकळीची विनंती करतो. आणि जे काय आपल्या येऊन आज सध्या आपल्यासमोर देखावा करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना जाब विचारा की गेल्या 4 वर्षापासून आपण कुठे होता आणि आपण काय काय करणार आहात, आपल्याला काय काय माहिती आहे या क्षेत्रातील. आपण नगरसेवकाला उभारता, काही लोक पैसा आहे म्हणून उभारतील, काही लोक शोकसाठी उभारतील, काही लोकांची तर अशी अवस्था झालेली आहे की त्याला बीजेपीकडून उभारले की मी 100% नगरसेवक झालो. पण त्यांना जा विचारा तुम्ही गेल्या 4 वर्षापासून आपण कुठं आहात, आपल्याला काय काय माहिती आहे या संदर्भात, या प्रभागातील जाणीव काय आहे, माहिती काय आहे, बाहेर क्षेत्रातील माहिती काय आहे, सर्व संदर्भात आपण त्यांना विचार. पुन्हा एकदा सर्व प्रभाग क्रमांक 13 मध्ये सर्व माझ्या मतदारांना विनंती करतो की आपण यावेळेस निरंजन बोध्दूल यावेळेस मला संधी द्या. मी तुम्हाला प्रत्येक समस्येला प्रत्येक मला एक फोन करा, आपल्या समोर मी हजर राहीन, आपल्या समोर आपल्या वार्डातील काम करू, कोणतेही काम राहू दे मी करीन.